मी एक म्हटला की कालच्या प्रमाणे त्या ठिकाणी व्यासपीठाकडे आपण लक्ष देणार आहोत. एक आपल्या वेदांमध्ये सूर्याला जगाचा आत्मा म्हटलं गेलं आहे. शरीर आत्मा महत्व आहे, तसे या जगाला सूर्याशिवाय महत्व नाही. म्हणून म्हणावेसं वाटतंय, रंग उषेचे मोहक सुंदर उधळीत ते जाई, उजळुनी सृष्टी कोमलतेचा स्पर्श ही देई. पूर्व दिशेला उगवुनी परतुनी पश्चिमेस जाई, नभात येऊनी सर्व जगाला संजीवन देई. देवत्वाने न करता परम सुख पायी, किरणा किरणा मधुनी रवी किरणा पूर्णत्वाने. अशा सूर्यनारायणाला अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. या सूर्यनारायणाला अभिवादन आपण होतच पूर्वी करण्यासाठी जात आहे. चला, नववर्षाचा हा आपण या ठिकाणी करत आहोत. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्य, प्रकाश पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. अशा दीप दीप प्रज्वलन या मान्यवर करत आहे. उपस्थित असलेले सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्याला दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि म्हणून जोरदार टाळ्या वाजवत आपणही दीप प्रज्वलन करत आहोत या भावनेशी आपण त्या ठिकाणी समरूप होऊया.
दीप प्रज्वलनासोबत या ठिकाणी आपण सूर्यपूजन करणार आहोत. मी मान्यवरांना नम्र विनंती करणार आहे की आपण सूर्यपूजन ही या ठिकाणी करायचं आहे. आजचं हे सूर्यपूजन संकल्प पूजन आहे असं मला वाटत आहे. हा संकल्प आपण या ठिकाणी करत आहोत. हा संकल्प नववर्षाचा आयुष्यातील अपूर्णतेकडून पूर्णत्वेकडे नेण्यासाठी करूया. हा संकल्प आहे विवेकानंदांच्या वाणीतून जे शब्द बोल त्या ठिकाणी उमटले ते अमृताचे पुत्र होण्याचा आपण आज नववर्षाचा हा संकल्प करत आहोत. संकल्प करूया गांधीजींचा सच्चा सेवक बनण्याचा. चला संकल्प करूया, संकल्प करूया या ठिकाणी भारत मातेचा कृतार्थ भाव, कृतार्थ मानव बनण्याचा संकल्प करूया. विश्वाला पसायदान देणाऱ्या ज्ञानोबा यांच्या विवेकाचा हा नववर्षाचा नवसंकल्प करत आम्ही आमची शाळा स्वच्छ शाळा, सुंदर शाळा करण्याचाही संकल्प जो केला आहे, हे दोन हजार पंचवीस वर्ष या संकल्पाचं पूर्णत्वाकडे नेण्यासाठीच आम्ही केलेला आहे.
हो सर, युट्यूब ओपन करा बरं.
दीप प्रज्वलन, सूर्यपूजन, संकल्प पूजन करत मान्यवर त्या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानापन्न होत आहेत.
Nandurbar flash.
चला, दोन हजार पंचवीस ही संकल्प पूजनाची गती पुढे नेत आहोत आपण सूर्य उपासना गीतातून. या ठिकाणी ही सूर्यवंदना नमो भास्करा दे अनोखा प्रकाश, नमो भास्करा दे अनोखा प्रकाश या ठिकाणी सादर करीत आहेत. आपल्या शाळेच्या साधक शिक्षिका सौ अनोघा तबल्यावरती साथ देत आहेत चिरंजीव रोहित वारुळे. त्यासोबतच गाणाऱ्या विद्यार्थिनी चमू आहेत कुमारी समृद्धी व कुमारी त्रिवेणी.
हा मॅडम लगेच दाखवून द्या, लाईव्ह चालू आहे मग. जाऊ.
साई रिदमवरती गौरव, चिरंजीव जयेश व कुमारी मधुरा त्या ठिकाणी सूर्यवंदना त्या ठिकाणी नमो भास्करा हे अनोखा प्रकाश करत आहेतच.
हा लगेच दाखव,
पण पुन्हा शंख म्हटला की शंखनाद झाल्याशिवाय कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात होत नाही आणि म्हणून कुमारी भाग्यश्री मिस्त्री शंखनादानं या सूर्यवंदनेला सुरुवात करीत आहे.
दाखवून द्या, लगेच दाखवून द्या.
बेटा इकडं नाही ना, हे थोडं इकडे सरकून घे लागल्यास.
सा रे सा म ग प म प ध प म सा रे.
यूट्यूब ओपन करा लवकर.
भास्करा दे अनोखा प्रकाश, नमो भास्करा दे अनोखा प्रकाश.
मॅडमांना लिंक पाठवली,
तनाचा मनाचा कराया विकास, तनाचा मनाचा कराया विकास. गतीच्या विकासास द्यावा प्रकाश, गतीच्या विकासास द्यावा प्रकाश. होऊ दे दुर्गुणांचा विनाश, जनी होऊ दे दुर्गुणांचा विनाश. तनाचा मनाचा कराया विकास, तनाचा मनाचा कराया विकास. नमो शारदा मी तुझा नम्र दास, नमो शारदा मी तुझा नम्र दास. अशी बुद्धी देई मना तूच ठोस, अशी बुद्धी देई मना तूच ठोस.
दाखवून द्या ना.
तनाचा मनाचा कराया विकास, तनाचा मनाचा कराया विकास. घडो माय भूची अहर्निश सेवा, घडो माय भूची अहर्निश सेवा. मनाला अहंकार कधी ना शिवावा, मनाला अहंकार कधी ना शिवावा. तनाचा मनाचा कराया विकास, तनाचा मनाचा कराया विकास.
तनाचा मनाचा कराया विकास.
धन्यवाद. अत्यंत सुंदर अशी सूर्यवंदना या ठिकाणी या सर्व संगीत विभागाने सादर केलेली आहे. पुन्हा संगीत विभागाचं त्या ठिकाणी कौतुक. सगळ्या विद्यार्थ्यांनी पुन्हा बाहेर अशा पद्धतीचा जल्लोष होणारच आहे. आपण आपल्या जल्लोषाकडे त्या ठिकाणी जात आहोत. आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपण आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्याला लाभलेले आहेत, आपल्या विनंतीला मान देऊन आलेले श्री प्रमोदजी भामरे साहेब. आदरणीय साहेब त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी म्हणून तथा जिल्हाधिकारी निवडणूक त्या ठिकाणी आपलं दायित्व सांभाळत आहेत. आम्हाला बी आनंद होतो की आदरणीय साहेब आपण प्रशासकीय अधिकारी होण्याच्या आधी शिक्षक धडगावसारख्या आदिवासी पाड्यामध्ये त्या ठिकाणी आपण प्राथमिक शिक्षण त्या ठिकाणी आपल्या व्यवसायाला केली, परंतु काहीतरी वेगळं करायचं आणि म्हणून तीन वर्षाची ही सेवा पूर्ण करत आपण त्या ठिकाणी एम पी एस या परीक्षा माध्यमात त्या ठिकाणी झालात आणि आपल्या जीवनाचं ध्येय आपण त्या ठिकाणी पूर्ण करत गेला. तहसीलदार म्हणून त्या ठिकाणी आपण निवड झाल्यानंतर पुढे आपण दोन हजार एकोणावीस मध्ये त्या ठिकाणी धुळे या ठिकाणी उपजिल्हाधिकारी म्हणून दायित्व सांभाळलं. शिरपूर या ठिकाणी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी दायित्व सांभाळलं आणि आता नंदुरबार जिल्हा उपजिल्हाधिकारी म्हणून तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय नंदुरबार या ठिकाणी आपलं दायित्व सांभाळत आहात. नुकत्याच त्या ठिकाणी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. नंदुरबार जिल्ह्याचं निवडणूक विषयक सर्व काम आपण त्या ठिकाणी अत्यंत चोख पद्धतीने बजावत एक कार्यक्षम अधिकारी म्हणून आपण आपली प्रचिती आम्हा सगळ्या नंदुरबार वासियांना दिलेली आहे.
मॅडम, मोबाईल आहे का? मोबाईल आहे का?
असे आदरणीय माननीय प्रमोदजी भामरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आदरणीय साहेबांचा आपण त्या ठिकाणी शाल बुके देऊन सत्कार करणार आहोत.
लाईव्ह लाईव्ह चालू असेल बघा यूट्यूबवर.
आपल्या संस्थेचे माननीय ॲडव्होकेट रमणभाई शाह यांना मी नम्र विनंती करतो की आदरणीय भामरे साहेबांचा आपण त्या ठिकाणी सन्मान करावा.
Nandurbar Flash News नाव टाईप करा.
आपण या वर्षापासून बदल केला आहे.
ऐवजी बुक देण्याचा आपण संकल्प केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाचा संकल्पच आहे वाचन संकल्प, आणि या वाचन संकल्पाची सुरुवात आपण कोणताही शासकीय कार्यक्रम आवर्जून करतो आणि म्हणून पेन आणि पुस्तक घेऊन त्या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार त्या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद. मी मान्यवरांना पुन्हा विनंती करतो की आपण दोन मिनिटं स्थानापन्न व्हावं. दुसरे प्रमुख अतिथी म्हणून त्या ठिकाणी आम्हाला लाभलेले, आम्हाला आणखी जवळचे आहेत ते यासाठी की शिक्षण विभागातून त्या ठिकाणी एखादा अधिकारी आला की आम्हाला आमचाच कुणीतरी अधिकारी आला असं वाटत असतं. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचे दुसरे अतिथी माननीय श्री निलेश पाटील साहेब गट शिक्षण अधिकारी म्हणून त्या ठिकाणी दायित्व सांभाळत आहेत. नंदुरबार तालुक्याला ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम असेल, शैक्षणिक गुणवत्ता असेल, अशा गुणवत्ता वाढीसाठी आदरणीय निलेश पाटील साहेब त्या ठिकाणी जोमानं काम करताना आम्ही अनुभवत आहोत. नुकत्याच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या विधानसभा निवडणुकांमध्ये, लोकसभा निवडणुकांमध्ये तालुका नोडल अधिकारी म्हणून आदरणीय निलेश पाटील साहेब त्या ठिकाणी काम करत होते. त्यांच्यासोबत काम करत असताना अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी आम्ही त्या ठिकाणी अनुभवलेला आहे. आणि म्हणून असे आदरणीय निलेश पाटील साहेब या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झाले, त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत. मी आपल्या संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर योगेशभाई देसाई यांना नम्र विनंती करतो की आदरणीय निलेश पाटील साहेबांचाही आपण त्या ठिकाणी बुक अर्थात पुस्तक आणि पेन देऊन त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं नेहमीच आमच्या शाळेवरती, संस्थेवरती प्रेम करणारे लायन्स क्लबचे सर्व सभासद येत असतात. आदरणीय आजच्या कार्यक्रमासाठी लायन्स क्लबचे अध्यक्ष माननीय श्री शंकरभाई रंगलानी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय सुषमा शहा मॅडम यांना विनंती करतो की आदरणीय रंगलानी साहेबांचाही आपण त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून ठिकाणी आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय डॉक्टर पितांबरजी सरोदे सरही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पार्थभाईंना विनंती करतो की आदरणीय सरोदे सरांचाही आपण त्यांच्या जवळ जाऊ सत्कार निमित्त आशीर्वाद त्या ठिकाणी घेत त्या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
धन्यवाद. कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षी खरं तर काल एकतीस डिसेंबर होता, रात्री बारा एक वाजेपर्यंत आपापले सगळे पत्रकार बांधव बातम्या कलेक्ट करण्याचं काम करत होते. दरवर्षी एक जानेवारी म्हटला की भल्या पहाटे या ठिकाणी पत्रकार बांधव येतात आणि या सगळ्या सूर्य उपासनेची, आजच्या कार्यक्रमाची प्रसिद्धी देतात. हे आमच्या सगळ्यांसाठी साठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांना आवडणार नाही, पण वर्षाचा हा पहिला दिवस आणि आम्ही पत्रकारांचा ज्यावेळेस सन्मान करतो त्यावेळेस आमचा सन्मान आहे असं आम्ही त्या ठिकाणी गृहीत धरतो. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचाही आम्ही या ठिकाणी पेन देऊन सत्कार करीत आहोत. आदरणीय सर्व पत्रकार बांधवांनी आमचा छोटासा सत्कार त्या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आदरणीय श्री राकेश कलाल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय मनीष भाईंना विनंती करतो की राकेशजी कलाल देशदूत यांचा त्या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर माननीय श्री महेश पाटील, महाराष्ट्र टाइम्स प्रिंट मीडियाचे अधिकारी आहेत. मी महेश मनीष भाईंनाच विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर माळी, ई टीव्ही, मी फार विनंती करतो की आपल्या हस्ते त्या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर माळी यांचा त्या ठिकाणी सत्कार करायचा. त्यानंतर श्री विकेश पाटील, एबीपी माझा, ठीक आहे. त्यानंतर आदरणीय गौतम बैसाणे, टीव्ही. त्यानंतर Nilesh Pawar sir, I B N Lokmat, Shri Nitin Patil sir, Divya Marathi पत्रकार, छायाचित्रकार, आपला सत्कार त्या ठिकाणी आदरणीय राजेशभाई आपण आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करायचा आहे. श्री सुनील भाऊ कुलकर्णी, त्या ठिकाणी मी त्रिवेदी सरांना विनंती करणार आहे, आपले पर्यवेक्षक, की आपल्या शुभ हस्ते सुनील भाऊ कुलकर्णींचा त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. श्रीयुत मनोज भाऊ पाटील, मनोज भाऊ पाटील आणि श्रीयुत निलेश चौधरी या ठिकाणी आहेत, त्यांचाही सत्कार मी राजेश भाईंना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करायचा आहे. Nilesh Patil sir, print media. आणि आमच्या छोट्या मोठ्या का असेना, अगदी छोट्यातली छोटी बातमी का असेना, आवर्जून त्या ठिकाणी उजारून घेतात, घेऊन जातात. असे आमचे सन्मित्र Nandurbar Flash न्यूजचे गजेंद्र राजपूत यांचा सन्मान त्या ठिकाणी मनीष भाई आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करावा. या गजूभाऊ.
माझ्याकडे जी आम्हाला दिसली त्या सगळ्या पत्रकार बांधवांची नावं आम्ही घेतलेली आहेत. एखाद पत्रकार बांधव बातमी कव्हर करण्याच्या याच्यात पुढे राहून गेला असेल तर कृपया आम्हाला त्या ठिकाणी सांगावं. आम्ही सन्मानानं त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी यथोचित सन्मान करू इच्छितो. धन्यवाद. यानंतर आपण पुढच्या अत्यंत आपल्या आवडत्या.